नमस्कार, मी वैशाली निळकंठ सपकाळे. मी जळगाव जिल्ह्यातून आलेली आहे. मला खूप पित्ताचा वगैरे त्रास होता, म्हणजे काहीही खाल्लं की लगेच उलटी होत होती आणि ते पित्त वाढल्यामुळे धडधड होणं, बीपी वाढणं आणि एक मानसिक पण असं मला थोडंसं हे वाटायचं की मला काहीतरी होईल किंवा मला कोणी काहीतरी करेल, अशी मला सारखी भीती वाटायची. आणि काहीही खाल्लं तरी उलटी व्हायची. मला जेवण करायला सुद्धा असं भीती वाटायची की आपण काही खाल्लं की लगेच आपल्याला त्रास होईल. पण नंतर मी निरामयबद्दल थोडं ऐकलेलं होतं, पण माझा भाचा प्रतीक सूर्यवंशी यांनी मला खूप असं समजून सांगितलं की निरामयची एकदा तरी ट्रीटमेंट चालू करा म्हणून. मग मी त्याच्यासोबत निरामयच्या ऑफिसला आली आणि योगेश सरांना भेटली आणि त्यावेळेस त्यांनी माझ्यावर उपचार केले, तर मला 5 मिनिटामध्ये एकदम फरक जाणवला की याच्यात काहीतरी आहे आणि माझा थोडा विश्वासही बसला आणि मी ठरवलं की आपण ही ट्रीटमेंट पुढे चालू करायची. मग नंतर मी ट्रीटमेंट चालू केली आणि 2 दिवसातच मला फरक जाणवायला लागला की माझी मानसिकता होती ती बदलायला लागली किंवा जे शारीरिक त्रास होत होते मला ते कमी कमी होत गेले. म्हणजे मी थोडं खायला लागली आणि मग मला एकदम त्याच्यावर एवढा विश्वास बसला की वाटलंच मला की ही आपण ट्रीटमेंट आपण पूर्ण केलीच पाहिजे, असं एकदम विश्वास बसला आणि ती ट्रीटमेंट चालू केली. मग हळूहळू माझ्या मनातली जी भीती होती ती जायला लागली. मला एकदम फ्रेश वाटायला लागलं, कामामध्ये मन लागायला लागलं आणि जे मी स्वप्न बघितले होते ते मला असं वाटत होतं की मी पूर्ण करणारच नाही, पण मला जेव्हा शरीराने मनाने साथ द्यायला सुरुवात केली तर मला असं वाटायला लागलं की नाही, मी माझे स्वप्न पूर्ण करू शकते. आणि अशा प्रकारे मी ती ट्रीटमेंट चालू ठेवली. मला खूप म्हणजे खूपच फरक जाणवला तिचा. आधी मला गोळी घेतल्याशिवाय जेवण नाही होतं माझं, पण नंतर हळूहळू माझ्या गोळ्या बंद व्हायला लागल्या आणि आता तर म्हणजे असं आहे की माझ्या पूर्ण गोळ्या बंद झाल्या. मी फक्त निरामयची ट्रीटमेंट घेते आणि माझे जे स्वप्न होते ते बरेच पूर्ण झाले. आणि मी जेव्हा सुरुवातीला पहिल्यांदाच जेव्हा इकडे आली तेव्हा स्टॉप जे काम करत होते ते मला खूप आवडलं आणि फोन केल्यानंतर ते अगदी आपुलकीने विचारायचे, मॅडम आता तुम्हाला कसं वाटतं, तुमची तब्येत कशी आहे. आणि एक म्हणजे असं की प्रत्येक वेळेस मला ते विचारायचे की अजून नवीन काही त्रास होतोय का तुम्हाला, तर त्याबद्दल प्रत्येक वेळेस सांगायचं. आणि मी तसं सांगत गेली तसं त्यांनी व्यवस्थित ट्रीटमेंट केलं.
सर्व स्टॉप एकदम म्हणजे खूपच छान वाटतो मला. निरामयचे फायदे बरेच वाटले मला. म्हणजे एक फोन केला की लगेच आपल्याला डॉक्टर उपलब्ध होतात. अगदी 5-10 मिनिटामध्ये आपल्याला तो जो त्रास असतो तो कमी होऊन जातो लगेच. आणि ते 24 तास उपलब्ध असतात, हे मला जास्त आवडलं. मला असं वाटतं की जास्तीत जास्त लोकांनी ह्या निरामयचा फायदा घेतला पाहिजे. मी निरामयची ट्रीटमेंट घेतली आणि निरामयने मला पूर्णपणे बरं केलंय. त्या पूर्ण निरामय टीमची मी खूप खूप आभारी आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.